नमस्कार मित्रांनो, आज आपण पाचवा पाठ बघूया, शिवरायांचे शिक्षण. मागच्या पाठामध्ये आपण शिवरायांच्या बालपणाबद्दल माहिती बघितली. या पाठामध्ये आपण शिक्षणाबद्दल माहिती बघूया. शिवरायांच्या शिक्षणास प्रारंभ. स्वतः शहाजीराजे हे संस्कृतचे गाढे पंडित होते. त्यांनी आपल्या बंगळूरच्या दरबारात अनेक भाषांच्या पंडितांना आणि कलावंतांना आश्रय दिला. शिवरायांसाठी त्यांनी हुशार शिक्षकांची नेमणूक केली होती. ते वयाच्या 7व्या वर्षीच त्यांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. थोड्याच काळात शिवराय लिहिण्या वाचण्याच्या कलेत पारंगत झाले. रामायण, महाभारत, भागवत यातील गोष्टी ते स्वतः वाचू लागले. शहाजीराजांनी शिवरायांना युद्धकला शिकवण्यासाठी काही शिक्षकांची नेमणूक केली होती. त्यांनी शिवरायास घोड्यावर बसवणे, कुस्ती खेळणे, दानपट्ट्या फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. अशा प्रकारे वयाच्या 12व्या वर्षापर्यंत शिवरायांना विविध विद्या व कला यांचा परिचय झाला. या ठिकाणी आपल्याला चित्र दाखवलं आहे शहाजीराजांच्या देखरेखीखाली शिवरायांचे शिक्षण होतानाच. लवकरच आदिलशहाने शहाजीराजांना कर्नाटकातील नायकांची राज्य जिंकण्याच्या मोहिमेवर पाठवले. या मोहिमेवर जाण्यापूर्वी शहाजीराजांनी जिजाऊ व शिवराय यांची पुणे जहागिरीकडे रवानगी केली. त्यावेळी त्यांच्याबरोबर शहाजीराजांनी हत्ती, घोडे, पायदळ, खजिना, ध्वज तसेच विश्वासू प्रधान, शूर सेनानी आणि विख्यात शिक्षक यांना धाडले. पुण्याचा कायापलट कसा झाला बघूया. जिजाऊ आणि शिवराय पुण्याला आले. शिवरायांना बालपणीचे दिवस आठवले. बालपणी शिवनेरीच्या मातीत ते खेळत होते. सह्याद्रीची उंच उंच शिखरे त्यांना पुन्हा दिसली. त्यांना खूप खूप आनंद झाला. त्यावेळचे पुणे आजच्या इतके मोठे नव्हते. शहाजीराजांच्या शत्रूंनी हे टुमदार गाव उजाड करून टाकले होते. गावातील मालमत्तेची नासधूस झाली होती. घरे मोडली होती, देवळे पडली होती. शत्रूंच्या भीतीने लोक गाव सोडून पळून गेले होते. शेते ओसाड झाली होती, जंगले वाढली होती, रानात लांडगे माजले होते. अशी पुण्याची दैन्यावस्था झाली होती. जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्या हे आसपासच्या गावातील लोकांना समजले तेव्हा लोकांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी त्यांना जवळ बोलावून दिलासा दिला. लोक पुण्याला येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी मंदिरे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ देवपूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. दादाजी कोंडदेवांची कामगिरी बघूया. जिजाऊ व शिवराय कर्नाटकात असताना इकडे पुणे जहागिरीची व्यवस्था दादाजी कोंडदेव पाहत होते. ते कोंढाण्याचेही सुभेदार होते. ते मोठे इनामी सेवक होते. कारभारात चोख होते. तसेच ते न्यायी होते. त्यांची शिस्त कडक होती. शहाजीराजे व जिजाबाई यांच्यावर त्यांची निष्ठा होती. त्यांनी आता शहाजीराजांच्या आदेशाने पुण्यात जिजाबाई व शिवराय यांना राहण्यासाठी मोठा वाडा बांधला. त्याचे नाव लाल महाल. शेतकऱ्यांनी शेतीची लागवड करावी म्हणून दादाजींनी त्यांना काही वर्ष साऱ्याची सूट दिली. त्यामुळे शेते लागवडीस आली. माजलेले लांडगे शेतकऱ्यांना त्रास देत म्हणून लांडगे मारण्यासाठी त्यांनी बक्षिसे लावली. त्यामुळे बरेच लांडगे मारले गेले. चोरांचा सुडसुडाट झाला होता. दादाजींनी शेतकऱ्यांची पथके उभारली व त्यांचा पहारा बसवला. चोरांचा बंदोबस्त केला. जमिनीची पतवारी ठरवून तिच्यावर त्यांनी सारा आकारला. त्यामुळे लोकांना आनंद झाला.
शिवरायांचे शिक्षण बघूया. शिवराय पुणे जहागिरीत आले तरी त्यांचे शिक्षण जिजाबाईच्या देखरेखीखाली चालूच राहिले. बंगळुरूहून येताना शहाजीराजांनी सोबत दिलेल्या नामवंत शिक्षकांनी शिवरायांना अनेक शास्त्रे, विद्या व भाषा शिकवल्या. उत्तम राज्यकारभार कसा करावा, शत्रूंशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूंच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. शिवरायांची शिक्षणातील ही प्रगती पाहून जिजाऊंना मोठा आनंद झाला. जिजाबाईंची शिवरायांना शिकवण बघूया. जिजाबाई ही काही सामान्य स्त्री नव्हती. लखुजीराव जाधवांसारख्या बलाढ्य सरदाराची ती कन्या आणि शहाजीराजांसारख्या पराक्रमी पुरुषाची ती पत्नी होती. राजकारणाचे व युद्धनीतीचे बाळकडू जिजाबाईंना लहानपणापासूनच मिळाले होते. जाधव व भोसले हे दोन्ही प्रसिद्ध घराण्याची लढाऊ परंपरा त्यांच्या ठिकाणी एकत्र आली होती. जिजाबाई मोठ्या स्वाभिमानी व स्वातंत्र्यप्रिय होत्या. बघा, मागच्या लेक्चरमध्ये मी विचारलं होतं की लखुजीराव जाधव कोण होते? हे जिजाबाईचे वडील होते. आणि निजामशहाच्या चिथावणीने भर दरबारात लखुजीराव जाधवांची हत्या करण्यात आली होती. त्यामुळे शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेमध्ये निघून गेले होते. हे लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. समोर बघूया. मराठा सरदारांनी कितीही पराक्रम केला तरी सुलतानाच्या दरबारात त्याचे चीज होत नाही याचा त्यांना वाईट अनुभव आला होता. निजामशहाने भर दरबारात त्यांच्या पित्याची हत्या केली होती. त्याचे दुःख त्यांनी पचवले होते. जिजाबाईंनी आता निश्चय केला होता की त्यांचा शिवबा अशी परक्यांची चाकरी करणार नाही. तो स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करेल या विचाराने त्या शिवरायांना घडवत होत्या. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत. मावळे इमानी, कष्टाळू व चपळ होते. काटकपणात त्यांचा हात कोणी धरत नसे, पण ते सुलतानी राजवटीने गांजले होते. सुलतानांच्या लष्कराकडून गावेच्या गावे लुटली जात, रयत परागंदा होई, तिला कोणी वाली नसे. अशा दुःखी कष्टी लोकांसाठी आपण काहीतरी करावे असे शिवरायांना वाटे. बघा, शिवरायांना शिवाजी महाराज बनवण्याचं काम कोणी केलं? वीरमाता जिजाबाईंनी केलं. हे आपल्याला या पाठामधून समजून येते. घरी आल्यावर शिवराय जिजाबाईपाशी हिजगुल करत. जिजाबाई म्हणत, शिवबा, भोसल्यांचा पूर्वज श्रीरामचंद्र, श्रीरामचंद्राने दुष्ट रावणाला मारले आणि प्रजेला सुखी केले. जाधवांचा पूर्वज श्रीकृष्ण, त्याने दुष्ट कंसाला ठार केले आणि प्रजेला सुखी केले. श्रीरामचंद्र आणि श्रीकृष्ण यांच्या वंशात तुझा जन्म झाला आहे. अरे, तू सुद्धा दुष्टांचा संहार करू शकशील, तू सुद्धा गरीब लोकांना खूप सुखी करू शकशील. बघा, शिवरायांचा जन्म कोणाच्या वंशातला आहे? श्रीरामचंद्र आणि श्रीकृष्ण. आईच्या या उपदेशाने शिवरायांना हुरूप येई. राम, कृष्ण, भीम अर्जुन या वीरांच्या गोष्टी त्यांना आवडत. हे वीर पुरुष शिवरायांना सतत ध्यानीमनी स्वप्नी दिसत. हे वीर अन्यायाविरुद्ध जसे लढले तसे आपण लढावे. त्यांनी दुष्टांचा नाश केला तसा आपण करावा. त्यांनी प्रजेला सुखी केले तसे आपण करावे. आपण ज्ञानी व्हावे, धाडशी व्हावे, पराक्रमी व्हावे असे शिवरायांना सतत वाटू लागले. शिवरायांचा नवा अंमल बघूया. पुणे जहागिरीत आता शिवरायांचा नवा अंमल सुरू झाला. या कामासाठी शहाजीराजांनी पूर्वतयारी करून दिली होती. त्यांनी शिवरायांना बंगळुरूहून पुण्याला पाठवताना सामराज निळकंठ पेशवे, बाळकृष्ण हनुमंते मुजुमदार, मानकोजी दहातोंडे सरनोबत, रघुनाथ बल्लाळ सबनीस, मोरोपंत डबीर अशी मातभर मंडळी त्यांच्याबरोबर दिली होती. जणू हे सर्व स्वतंत्र राज्याचे अधिकारीच. शिवरायांनी आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहावा म्हणूनच शहाजीराजांनी हे अधिकारी पुण्यास पाठवले होते. त्यांच्या मदतीने शिवराय जहागिरीचा कारभार पाहू लागले. लोकांच्या सुखदुःखाच्या गोष्टीकडे लक्ष देऊ लागले. रयतेवर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा होऊ लागल्या. एक प्रकारे शहाजीराजांच्या जहागिरीचा कायापलटच होत होता. पुढे होऊ घातलेल्या स्वराज्याचा नमुनाच मावळ्यांना पाहायला मिळत होता. जणू तो स्वराज्याचा अरुणोदयच होता. शिवरायांचा विवाह. शिवराय 10 वर्षाचे झाले तेव्हा जिजाबाईंनी त्यांच्या लग्नाची बोलणी सुरू केली. त्या काळात अगदी लहानपणीच लग्न करण्याची पद्धत होती. तेव्हा जिजामाता म्हणाल्या, आता आमचा शिवबा 10 वर्षाचा झाला, तेव्हा त्याचे दोघांचे 4 हात करायला पाहिजे. शिवबाकरिता त्या मुली पाहू लागल्या. एक मुलगी त्यांना पसंत पडली, तिचे नाव सईबाई. फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील ती मुलगी. पुण्याच्या लाल महालात हा विवाह मोठ्या थाटामाटाने साजरा झाला. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. शहाजीराजे रिकामी जागा गाढे पंडित होते. कशाचे? संस्कृतचे. शहाजीराजे संस्कृतचे गाढे पंडित होते. मावळात राहणाऱ्या लोकांना रिकामी जागा काय म्हणत? मावळे म्हणत. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत. दुसरा प्रश्न बघूया. शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना साऱ्याची सूट का दिली? पुण्याची दैन्यावस्था का झाली होती? पुण्याचे रूप कसे पालटले? शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या? जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? हे प्रश्न आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्त्वाचे नाही. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.